हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपण बोलू शकतो, कारण 10वीनंतर काही बेसिक डॉक्युमेंट लागतात, लाईक लिव्हिंग सर्टिफिकेट, रिझल्ट आणि कास्ट सर्टिफिकेट असेल, तुमचं ॲडमिशन झालं. परंतु 12वीनंतर सर्वात महत्त्वाचे डॉक्युमेंट लागतात ती म्हणजे caste validity certificate. Caste validity certificate हे कास्टवाल्यांसाठी, इवन आता ओपनमध्ये जे मराठा आहेत तर त्यांच्यासाठी पण कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी चालू झाली मागच्या वर्षापासून. सो हे बऱ्याच विद्यार्थ्यांना, पालकांना माहीत नाही आहे. आणि ॲडमिशन प्रोसिजर चालू झाल्यानंतर 15 दिवसामध्ये कास्ट व्हॅलिडिटी, म्हणजे त्याला आपण जात पडताळणी बोलतो, जे अशक्य आहे काढणं, त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना त्याचा तोटा होऊ शकतो. सो माझं असं म्हणणं आहे, 100% तुम्ही डॉक्युमेंट्सवर फोकस करा. डॉक्युमेंटमध्ये ओपन कास्टवाल्यांसाठी जर तुम्ही मराठामध्ये असाल तर तुम्हाला income certificate, caste certificate, caste validity म्हणजे जात पडताळणी, त्याच्यानंतर तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट आणि रिझल्ट हे तर कंपल्सरी लागणार. ओपन कास्टमध्ये आहात पण नॉन म्हणजे मराठामध्ये नाही आहे पण ओपन आहे, तर त्यांना पण EWSचा ऑप्शन आहे. ओपन कास्टसाठी TFWS म्हणजे ट्युशन फी वेवर स्कीम म्हणून आहे. जर तुमचे पर्सेंटेज चांगले आहेत आणि तुम्ही ऑल इंडिया कॅटेगरीमधून येतात तर तुम्हाला TFWSमधून संपूर्ण फी वेव ऑफ होऊ शकते. हे ओपनसाठी आहे. बट आपण असं म्हणतो की ओपनसाठी काहीच नाही, पण मी म्हणेन की 100% आहे. इंजिनिअरिंगसाठी जर तुम्ही जात असाल तर किंवा डॉक्टर जरी असाल तरी प्रायव्हेट स्कॉलरशिप्स आहेत. आम्ही बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रायव्हेट स्कॉलरशिप मिळवून दिलेले आहेत मोठ्या मोठ्या कंपन्यांच्या. कोटक आहे, एशियन पेंट्स आहे, फेअर अँड लवली आहे, त्याच्यानंतर JRD Tata आहे, VSM trust Thane आहे. आता हे जे ट्रस्ट आहेत ते तुम्ही ऑनलाईन सर्च करा, तुमच्यासाठी स्कॉलरशिप्स अवेलेबल आहेत. इवन माझ्या भावाचं एज्युकेशन आम्ही संपूर्ण मोफत केलं आहे. इवन माझे काही असं विद्यार्थी आता फॉरेन कंट्रीला जातात, त्यांच्या एज्युकेशनसाठी आम्हाला बाहेरून सपोर्ट मिळतोय, ट्रस्टकडून पैसे मिळत आहेत. सो गरजू विद्यार्थी असतील तर ते आपण करू शकतो ओपनसाठी. आणि कास्टवाल्यांसाठी जसं मी ओपन मराठासाठी जे डॉक्युमेंट सांगितले ते सर्व डॉक्युमेंट लागतातच.